गणपती बाप्पा मोरया. पहिल्या 3 पार्टमध्ये आपण हे पाहिलं की मकर संक्रांतीला इतके महत्त्व का आहे, यावर्षी ती कधी आहे आणि 23 वर्षांनी आलेला योग का दुर्मिळ मानला जातोय. तुम्ही जर ते व्हिडिओज पाहिले नसतील तर ते प्लेलिस्टमध्ये आहेत, स्क्रीनवर दिसेल. आता एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न समोर येतो, तो म्हणजे सूर्य आणि विष्णू यांचा नेमका काय संबंध आहे आणि संक्रांती, एकादशी, दान, पूजन यामध्ये हे दोघे एकत्र का येत आहेत? आज आपण हे सोपा अर्थ लावून समजून घेऊ. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, सूर्य आणि विष्णू हे वेगळे नाहीत, पण ते एकसारखेही नाहीत. त्यांचा संबंध मूळ आणि अंश असा सांगितला आहे. विष्णू म्हणजे सृष्टीचा आधार, पालन करणारी शक्ती आणि सर्वत्र व्यापलेली चेतना, आणि सूर्य म्हणजे विष्णूचाच एक अंश, जो आपल्याला तेज आणि प्रकाशाच्या रूपात दिसतो. म्हणजे विष्णूचं तेज सूर्याच्या रूपाने प्रकट होतं. म्हणूनच सूर्याला अनेक ठिकाणी सूर्यनारायण असं म्हटलं जातं. आता हे संक्रांतीशी कसं जोडलेलं आहे? तर सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो तेव्हा तो तेजाचा प्रवाह नव्या टप्प्यावर नेतो आणि म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी सूर्यपूजन केलं जातं. आता एकादशी कुठे जोडली जाते? एकादशी ही विष्णूशी संबंधित तिथी मानली जाते. म्हणजेच यावर्षी 14 जानेवारी 2026च्या दिवशी विष्णू तत्वाला महत्त्व दिलं जातंय. त्याच काळात सूर्याचा विशेष टप्पा आला. हा संयोग स्वाभाविकपणे महत्त्वाचा ठरतो. म्हणूनच मकर संक्रांतीला सूर्यपूजन होतं आणि एकादशीला विष्णू पूजन. दोन्ही एकत्र आल्यावर दान, स्नान, संयम, जप यांना विशेष महत्त्व दिलं जातं. याचा अर्थ असा नाही की आज केलं तर लगेच हे मिळेल, तर अर्थ असा आहे की आज केलेलं कर्म प्रकाश आणि पालन या दोन्ही तत्वांशी म्हणजेच सूर्य आणि विष्णूंशी जुळलेलं आहे. म्हणूनच सूर्य आणि विष्णू यांचा संबंध फक्त कथांपुरता नाही, तो आहे चेतना आणि आधाराचा, तेज आणि पालनाचा, बाह्य प्रकाश आणि अंतर्गत शुद्धीचा. म्हणूनच संक्रांती आणि एकादशी एकत्र आली तर तो दिवस आतून स्वच्छ होण्याचा मानला जातो. पण आता पुढचा प्रश्न उरतो, तीळ का महत्वाचे मानले जातात आणि मकर संक्रांतीला त्याचे एवढे महत्त्व का? यावर्षी मकर संक्रांतीला आलेली षटतिला एकादशी म्हणजे काय आणि त्यांचा सूर्य, शनी, पितृशांती आणि विष्णूशी कसा संबंध आहे हे आपण पार्ट 4च्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. पुढचा व्हिडिओ स्क्रीनवर दिसेल. ही पूर्ण सिरीज प्लेलिस्टमध्ये आहे, नक्की पहा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया.